नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
केला आहे. अशी माहिती मिळाली होती की सिव्हिल हॉस्पिटल मिरजमधून एक 3 दिवसाचा बाळ चोरीला गेलेला आहे. त्याची आई जी आहे ते 1 तारखेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती. ते सांगोलाचे राहणारे आहे मूळचे आणि त्यानंतर त्याला 1 तारखेलाच मूळ जन्माला आला होता आणि त्याला 2 तारखेला एक महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि त्यांना त्यांचा विश्वास संपादन केला आणि 3 तारखेला दुपारीचे वेळ ते त्या मुलाला घेऊन गायब झाली होती. तर अशी माहिती मिळतानाच आम्ही आमची टीम फॉर्म केली. ते मिरज उपविभागाचे पूर्ण पोलीस स्टेशनची टीम आमचे SDPO Shri Pranil Gilda यांच्या नेतृत्वाखाली, पोलीस स्टेशन महात्मा गांधीची टीम API Gidde यांच्या नेतृत्वाखाली आणि LCBची टीम PI Satish Shinde यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी वेगळी वेगळी टीम फॉर्म केली आणि मी तांत्रिक माहिती तसेच जे आमचे ट्रेडिशनल मेथड आहे शोधपत्रिका बनवणे, ते पण सायबरची मदतीने आम्ही CCTVमधून फोटो आहे ते अजून जास्त क्लिअर करणे, CCTV कॅमेराकडून ते बॅक ट्रेसिंग करणे, IP dump, tower dump असे सगळे वापर करून, स्रोत वापर करून आम्ही हे गुन्ह्यामध्ये ते आरोपी महिला तर त्याला मूल सोबत आम्ही आता अटक केलेलं आहे. आणि ते आमच्या यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाच्या आमचे SP sir Shri Sandeep Ghuge ते ट्रेनिंगवरती असतानाच आम्हाला कंटिन्युअस आमच्याकडून फॉलोअपही घेत होते आणि मार्गदर्शनही करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गुन्ह्यामध्ये सक्सेसफुली ते 3 दिवसाच्या मुलाला त्याची आईला आता परत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
तिनं नेमकं कशासाठी चोरी केली होती, कशासाठी बाळ पळवलं होतं, याचं काही कारण समोर आलेलं आहे
ज्या महिलेने पळवून नेलं होतं केली ती काय कारण होतं काय?
नाही, ते
का?
आणखीन कोण आहे का त्यात?
नाही, आता त्यामध्ये तपास सध्या चालू आहे. आम्ही आत्ताच त्या महिलेला ताब्यात घेतलेला आहे आणि आधी ते बाळाची तब्येत आहे ते महत्त्वाची होती, त्यामुळे त्याचे आईकडे ते देण्यात आलेलं आहे. आता मी पुढची तपास करू, तपासामध्ये काय निष्पन्न होते, अजून आरोपी आहे किंवा काय उद्देश होता नेमका, ते तपासामध्ये समोर येईल.
या
महिलेसह त्याच्या पतीला पण अटक केली आहे काय?
नाही, आतापर्यंत फक्त महिलेला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
महिलेचा यापूर्वीचा कोणता रेकॉर्ड आहे का? अशी कुठली घटना त्यांनी यापूर्वी केलेली आहे का?
नाही, अशी काही रेकॉर्ड तिच्यात दिसून येत नाही. तिला ऑलरेडी 3 मुली आहे आणि ती इचलकरंजीची मूलची आहे. सध्या ते तासगाव तालुक्यामध्ये राहत होते, सावळज गावामध्ये, अशी माहिती आमच्याकडे आहे. बाकीची तपासामध्ये निष्पन्न येईल.
बाळ पळवण्यासाठी त्याला कोणी मदत केली होती का, कशा पद्धतीने वगैरे काय होतं?
नाही, ते पण सध्या तपासाचा हिस्सा आहे, ते तपासादरम्यान निष्पन्न होईल.
तिने रेकी केल्यास देखील पाहाव्यास मिळते. 3 दिवस या हॉस्पिटलमध्ये होती, तिने रेकी करून जे सोयीस्कर बाळ आहे ते तिनं चोरल्याचं होतं.
हो, ते हो असं दिसून येत आहे की ते 2 तारखेला हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्याच्या दिसून येत आहे. वेगळे वेगळे CCTV कॅमेरामध्ये आम्हाला ते दिसते. बाळाची आई आहे, आजी आहे, त्यांच्याशी त्या बोलताना दिसत आहे. बाकी त्यांची जे महिला ॲडमिट आहे त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला होता, तर त्यांनी रेकी केल्याचं दिसून येत आहे. आणि ज्यावेळी 3 तारखेला त्याला योग्य वेळ भेटला त्यावेळी ते त्याला बाळाला घेऊन गेली होती.
Thank you.
माझं नाव कृष्णा हलदर, माझं गाव कोळे आहे. <clears throat> 1 तारखेला माझी मिसेस डिलिव्हरीला इथं आणली होती. तिचं सिजर डिलिव्हरी झाली, सिजरमध्ये ऑपरेशन बी झालं आणि 2 तारखेला 3 तारखेला मुलं इथून गेलं. ते मी गावी होतो, मी काही नव्हतो इथं. आमचे मामा होते सासरे, ते मला काही माहीत नव्हतं. मला कळल्यानंतर मी काल इथं सकाळी आलो आणि आता मूल गावल्याबद्दल आम्ही सगळे खुश आहे.
काय म्हणजे काय वाटलं होतं मूल
पोलिसांच्याबद्दल काय वाटतं?
पोलीसच्या बरोबर मोठे आभार मानतो आम्ही त्यांचे.
बाळ चोरीला गेलं तर बाळ मिळेल असं वाटलं होतं का तुम्हाला?
असं शक्य वाटत नव्हतं, पण वाटलंही मिळलंही बाबा हे होत होतं.
आज तुमचं बाळ सुखरूप पोचलंय, काय सांगाल?
बाळ सुखरूप चांगलं आहे म्हणजे.
पोलिसांनी कामगिरी केली ती उत्कृष्ट केली आहे, काय भावना आहेत तुमच्या?
पोलिसांनी कामगिरी केली ते चांगली केली, उत्कृष्ट केलेली आहे आमच्यासाठी.
तुम्हाला?